श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांची सेवा अनेक संकटातून मुक्तता मिळवून देणारी असते, असा अनुभव अनेक सेवेकरांना येत असतो. श्री स्वामी समर्थांचे अनेक रूप देखील पाहायला मिळतात. लहान मुलांसोबतचे खेळणे असो किंवा प्राणीमात्रावरचे प्रेम असो, स्वामींच्या अनेक कथा आहेत. आज त्यांच्या लाडक्या गायसोबतचा किस्सा आणि प्रचिती आलेल्या एका पुजाऱ्याचा अनुभव आज आपण जाणून घेऊया. तर स्वामी लहान मुलांबरोबर आंधळी कोशिंबीर, लपाछपी आणि गोट्या खेळत. त्यांना प्राणीही फार प्रिय. नंदा नावाची गाय त्यांची आवडती होती असे मानले जाते. स्वामी तिला प्रेमाने भरवत, मग ती सुद्धा स्वामींना आपल्या जिभेने खराखरा चाटे. स्वामी कधीकधी तिच्या चार पायामध्ये जाऊन बसत आणि तिच्या आचळांना तोंडाने ठुशी देत. मग ती सुद्धा आपला पाना स्वामींसाठी मोकळा करे. धारोष्ण दूध मनसोक्त पिऊन झाल्यावर स्वामी नंदागाईला मिठी मारून माझी माय ग असं म्हणत आणि दुधाने माखलेल्या आपल्या अंगाकडे पाहत स्वतःच हसायचे. स्वामी भक्तांना विचारतात, आम्ही कोण आहे? चोळप्पा उत्तर देतात, आपण त्रिभुवन नायक आहात. स्वामी संतुष्ट होत नाहीत. स्वामी म्हणतात, आज जर बाळप्पा असता तर त्यांनी अचूक उत्तर दिले असते. स्वामींचा यशवंत नावाचा एक शिष्य मंगळवेढ्याला मामलेदार होता. त्यावेळेला मंगळवेढ्याला दुष्काळ पडला होता. लोक अन्न पाण्याला पारखे झाले होते. लोकांचे हाल पाहून यशवंताच्या घशातून अन्न उतरत नव्हते. इकडे स्वामींकडे गाणगापूर मंदिराचा पुजारी स्वामींची परीक्षा पाहायला आला होता. स्वामी स्वतःला दत्त अवतार असल्याची हवा पसरवून लोकांना भ्रमित करतात असं त्याचं मत होतं. आल्या आल्या तडकाफडकीने तो वटवृक्षाखाली बसलेल्या स्वामींकडे येतो. त्याला पाहिल्याबरोबर स्वामी म्हणतात, काय रे, गाणगापूर मंदिराचा तू पुजारी ना? आम्ही कोण ही परीक्षा घ्यायला आलात ना? पुजारी चपापतो पण स्पष्टपणे कबुली देतो. मग स्वामी विचारतात, गाणगापूरला कोणाची भक्ती करतो? पुजारी उत्तर देतो, श्री नरसिंह सरस्वतींची. स्वामी म्हणतात, आम्ही नरसिंह भान आहो, नीट बघ आम्हाला. पुजारी पाहतो तर काय, स्वामींच्या जागेवर साक्षात नरसिंह सरस्वती उभे आहे. पुजाऱ्याला गहिवरून येतं.
आणि काही क्षणांनी स्वामींच्या जागी श्रीपाद श्री वल्लभ दिसतात. पुजाऱ्याला पूर्ण प्रचिती येते की स्वामी साक्षात दत्त अवतार आहे. तो स्वामीचरणी मस्तक ठेवून क्षमा मागतो. मग म्हणतो, अक्कलकोट हेच गाणगापूर व गाणगापूर हेच अक्कलकोट आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला यामधून हे एवढं शिकायचं आहे की स्वामींची जी भक्ती आहे ती फार अफाट आहे आणि या भक्तीमधून आपल्याला तनानं मनानं ध्यानानं सेवा करायची आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही कठीण अवघड प्रसंग असतील, दुःख असतील ते दूर होतातच. शिवाय आपल्या मनालाही मनशांती लाभते. स्वामी कधीही आपल्या भक्तांना एकटे सोडत नाहीत, तर स्वामी सदैव आपल्या पाठीशी उभे असतात. आपल्या स्वामींचं ब्रीदवाक्यच आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर आपणही खऱ्या मनाने अंतर्मनाने स्वामींची भक्ती करूया, गोरगरिबांना मदत करूया, भुकेल्यांना घास भरवूया आणि स्वामींची अनंत अशी अतांत भक्ती करत राहूया. स्वामी भक्तीमध्ये तल्लीन होऊया आणि स्वामींचा नामजप सतत करत राहूया. श्री सद्गुरू सच्चिदानंद गुरुमूर्ती स्वामी महाराज की जय. तर आजची ही स्वामी समर्थ महाराजांची कथा तुम्हाला कशी वाटली तर कृपया सांगा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि खूप छान अशी स्वामी समर्थ महाराजांची श्री स्वामी समर्थ अशी कमेंटही लिहायला विसरू नका. तर मी इथंच तुमच्याकडून रजा घेते आणि काही चुकलं असेल तर स्वामींच्या माझ्या चरणी मी माझं नतमस्तक होऊन क्षमाही मागते. तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.